हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आज डोला सिल्क म्हणजे सॉफ्टी मी दाखवत आहे. लाईव्ह घेतलेला होता आणि त्याचे काही स्क्रीन रेकॉर्डिंग केलेलं आहे. तर खूपच छान असे कलर्स यामध्ये अवेलेबल आहेत. 4-5 कलर आणि डिझाईन वेगवेगळे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, वन साईड बॉर्डरची एकच साडी आहे आणि त्यामध्ये हा जो दिसतोय त्या पद्धतीने तुम्हाला कलर मिळणार आहे. आणि मी व्हिडिओचं रेकॉर्डिंगही केलेलं आहे, जसं की लाईव्ह घेतल्यानंतर मी काही व्हिडिओसुद्धा बनवले. तर खूपच सुंदर अशी ही सॉफ्टी अंगावर अगदी चापून चोपून बसते आणि ओव्हरऑल लुकही साऊथ इंडियन लुक येतं. तर तुम्ही बघू शकताय, एक वन साईड बॉर्डर आहे आणि दुसऱ्या साईडला नॉर्मल अशी बॉर्डर आहे आणि याचं ब्लाऊज पीस आणि हा आहे पदर. टेसल्स मिळतील आणि यावर ओव्हरऑल तुम्हाला सरोस्की वर्क मिळेल. तर कॉपर असं हे बॉर्डर आहे आणि अतिशय सुंदर ही वेअर केल्यानंतर दिसते. तर याची प्राईस आहे 1060, 1060 रुपयांना ही आपल्याला घरपोच मिळत आहे. यावरची डिझाईन खूप सुंदर आहे आणि अतिशय छान असं हे पॅटर्न तुम्हाला अतिशय रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. यानंतर आपण गुलबक्षी कलर पाहत आहोत आणि त्याला खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट आहे कॉपर जरीचं आणि नेव्ही ब्लूमध्येच कॉपर एकदम डार्क आपण म्हणूया. तर खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे आणि त्यावर ओव्हरऑल सरोस्की वर्क आहे. खूपच छान आणि अंगावर अगदी सुंदर दिसते, अगदी चोळीसारखं लुक येतं. याच्या ब्लाऊज पीस ब्रॉकेटचं आहे आणि खरंच चोळीसारखं, म्हणजे जो ब्लाऊज पीस आपण स्टिच केल्यानंतर चोळीसारखं लुक येतं आणि असे तुम्हाला यावर डिझाईन मिळेल. तर नक्कीच तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. खूपच सुंदर आणि खूपच छान हे प्रोडक्ट तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं हे ब्लाऊज पीस आहे. अगदी मी बोलते तर विश्वास ठेवा, चोळीसारखंच लुक येतं.
आणि
आपण कुठल्याही फंक्शनला अतिशय छान असं वेअर करू शकतो, जेणेकरून म्हणजे आपल्याला ही साडी टोचत नाही, अगदी सॉफ्ट असते आणि पटकन आपण कॅरी म्हणजे खूप छान पद्धतीने कॅरी करू शकतो, असा हा पॅटर्न आहे. तर यानंतर आपण पुढचा कलर बघत आहोत. खूपच सुंदर असा हा कलर आहे आणि जसा स्क्रीनवर दिसतोय त्याच पद्धतीने तुम्हाला याचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. ग्रीन कलर आणि सोबतच मध्ये आपण बघू शकताय जसा दिसतोय त्याच पद्धतीने हा कलर मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. खूपच छान आणि खूपच सुंदर असं हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळेल. तर अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट घरपोच मिळत आहे आणि कॉन्ट्रास्ट तुम्ही बघू शकता, ब्रॉकेटचं ब्लाऊज यावर अतिशय छान दिसतं वेअर केल्यानंतर आणि याला सरोस्की वर्कही आहे. खूपच कमी रेटमध्ये तुम्हाला ही प्राईसही खूप छान देत आहे.
तर नक्कीच प्रोडक्ट आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअप करायचा आहे. 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. हा झिगझॅग पॅटर्न आहे आणि त्याला ग्रीन कलरचं कलर कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर तुम्हाला पदरही तसाच मिळेल आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी सर्व प्रकारच्या साड्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि मग त्यानंतर आपण पुढच्या प्रोसेसला तुम्हाला पुढची प्रोसेस सांगून दिली जाईल. तर अशा प्रकारे आपण आज डोला सिल्क म्हणजे softy बघितलेलं आहे आणि लाईव्हही घेतलेलं आहे. तर लाईव्हमध्ये तुम्हाला अजूनही छान पद्धतीने साडी समजेल. तर नक्कीच प्रोडक्ट आवडत असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि खूपच छान असं प्रोडक्ट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. खात्रीशीर आणि सुंदर असं हे छान डोला सिल्क तुम्हाला घरपोच 1060 या प्राईसमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि छान छान कमेंट्सची मी तुमच्या वाट बघत आहे. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.